Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलंय. शिवसेना शिंदे गटाकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. सोलापुरात सध्या महापालिका निवडणुकीची जोरदार वातावरण आहे. विविध पक्षांच्या इच्छुक उमेदवारांकडून पक्षाकडे उमेदवारीसाठी जोरदार मागणी केली जाते. यात काँग्रेसचा मावळता काळ दिसत असताना शिवसेना शिंदे गटात मात्र कार्यकर्ते आणि नेत्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. हजारो इच्छुक उमेदवारांची पक्षाकडे अर्ज दाखल करून आपली ताकद दाखवली आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक चौदा, तेरा, आठ आणि एकवीसमध्ये तीव्र स्पर्धा आहे. प्रभाग क्रमांक चौदामधून सलाहुद्दीन शेख, निहाल दिवाण, फैयाजभाई पटेल यांच्यासह इतर इच्छुकांनी तर प्रभाग क्रमांक तेरामधून ऋषी घोलप, प्रभाग एकवीसमधून बिल्किस सय्यद यांनी अर्ज दाखल केला. हे सर्व इच्छुक आसार मैदान येथील समी मौलवी यांच्या संपर्क कार्यालयातून मोठ्या शक्ती प्रदर्शनासह छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवसेना कार्यालयात पोहोचले. यावेळी ऐतिहासिक असा जल्लोष पाहायला मिळाला. या कार्यक्रमाला समी मौलवी, श्रीनिवास संघा, कादरभाई शेख, आसिफ अरब, इरफान शेख, नफीस शेख, मोईन नगारे यांच्यासह प्रभाग क्रमांक चौदा, तेरा, आठ आणि एकवीसमधील अनेक नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाच्या या शक्ती प्रदर्शनामुळे सोलापूर महापालिका निवडणुकीत महायुतीला बळ मिळेल अशी चर्चा आहे. मात्र उमेदवारी वाटप आणि जागा वाटपावरून अंतर्गत स्पर्धा तीव्र आहे. अधिक अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.